नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी निघालो आहे visapur fort म्हणजे visapur किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आणि तिथं आम्ही रात्री टेंट लावून आम्ही स्टेईंग पण करणार आहे. तर हा नाईट ट्रेक असेल पूर्णपणे आणि माझ्यासोबत महाराष्ट्र गडकिल्ले नावाचा ग्रुप आहे, त्या ग्रुपसोबत मी जाणार आहे. आम्ही बाय ट्रेननं जाणार आहे आणि हा किल्ला साधारणतः PCMC Pimpri चिंचवडपासून एक 50 किलोमीटर अंतरावर आहे. तर या किल्ल्यावर मी फर्स्ट टाईम जातो आहे आणि फर्स्ट टाईम मी नाईट ट्रेकिंग आणि तसंच स्टेईंग करणार आहे. त्या किल्ल्यावर आम्ही मस्त रात्री टेंट करू आणि तिथं स्टे करणार आहोत. तर मी आता माझी बॅग पॅक केली, मी तुम्हाला दाखवतो की बॅगमध्ये आपल्याला काय काय गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही नाईट ट्रॅकला जातात, नाईट ट्रेकिंगला जाता किंवा स्टेईंगला जातात तर त्यावेळेस तुम्हाला कुठकुठल्या गोष्टी पॅकिंग करावी लागतील. चला तर मी तुम्हाला माझी बॅग दाखवतो. तर आता मी बॅग पॅकिंग करून झाली माझी आणि बहुतेक ट्रेन मला 7:30-8च्या दरम्यान आहे. तर मी आता निघणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब पूर्णपणे फ्री आहे. तुमचं एक सबस्क्राईब करणं म्हणजे आम्हाला मोटिवेट करतं की या प्रकारचे व्हिडिओ नवीन नवीन बनायला एक प्रकारे ते प्रोत्साहन असतं. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. माझ्या बॅगेत मी सर्व काही महत्त्वाच्या वस्तू भरल्या आणि त्यानंतर निघालो मी माझ्या जवळील स्टेशनला. तर आता मी पोहोचलोय आकुर्डी स्टेशन या ठिकाणी. आता मला थोड्याच वेळात एक लोकल येईल आणि त्या लोकलने आम्ही मडवली स्टेशनपर्यंत जाऊ आणि त्यानंतर मडवली स्टेशनपासून पाटण या बेस विलेजपर्यंत जाऊ. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मी आपल्याला A to Z माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही पोहोचलोय मडवली या स्टेशनला. आलेल्या सर्व महारथींची आम्ही एक शॉर्ट इंट्रोडक्शन घेतली आणि त्यानंतर ॲक्च्युअल ट्रेकिंगला सुरुवात केली.
आता झाले रात्रीचे 10:30. आता आम्ही जस्ट मडवली स्टेशन सोडलंय आणि मी काही 2-4 लोक मागं राहिले, त्यांना घ्यायला आलोय. आता ठीक माझ्या इकडं खाली मी ब्रिजवर उभा आहे. आता सध्या ब्रिजवर थांबलोय. याचा खाली आता हा जो दिसतोय तुम्हाला हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या खाली हा एक्सप्रेस हायवे.
तर ब्रिज ओलांडून आम्ही आता पोहोचलोय पाटण या गावात आणि या गावापासूनच आम्ही ॲक्च्युअल नाईट ट्रेकिंगला सुरुवात करणार आहोत. तुम्ही जर कधी नाईट ट्रेकिंगला जाणार असाल तर कृपया तुमच्यासोबत मोबाईलच्या टॉर्चच्या ऐवजी ॲक्च्युअल टॉर्च सोबत ठेवा. या किल्ल्याची उंची साधारणतः 3500 फूट एवढी आहे. जर तुम्ही टाइम कन्सिडर केला तर या किल्ल्याला चढाईसाठी साधारणतः एक ऑन अँड एव्हरेज 3 ते 3.5 तास एवढा कालावधी लागतो.
एक अर्धी चढाई पूर्ण केल्यानंतर आपल्याला किल्ल्यावरून या अशा प्रकारचा एक छानसा व्ह्यू पाहायला मिळतो. तर आता आम्ही किल्ल्याच्या टॉपला पोहोचलोय आणि आमची राहण्याची सोय म्हणजेच आम्ही टेंट वगैरे बांधून घेतले. सोबत आलेल्या महारथी मित्रांचे फोटो सेशन चालू होते. मी मात्र सर्व टेंट निरखून पाहत होतो. रात्रीची ती मस्तपैकी थंडगार हवा अशी अंगाला स्पर्श करून जात होती. मला तर वाटत होतं की मी कधी लवकर झोपावं आणि कधी नाही. सोबत आलेल्या मित्रांनी त्यांचा फर्स्ट नाईट ट्रेकचा अनुभव सांगितला.
माझं नाव ऋषभ गायकवाड. हा माझा 20-22वा ट्रेक आहे. ट्रेकिंगची पहिल्यापासूनच आवड आहे आणि शिवाजी महाराजांनी जे केलं ते बघण्यासाठी, स्पेशली काय काय त्यांनी त्यांच्या काळामध्ये केले ते बघण्यासाठी ट्रेकिंगची आवड आहे माझ्यामध्ये.
बरोबर. आणि तू म्हणजे जे आता आपले नवीन मित्र, बरेचसे तुझेही मित्र असेल किंवा मी माझा एक्सपिरियन्स शेअर करतो की मी जेव्हा माझ्या मित्रांना कॉल करून विचारतो की बाबा आपल्याला ट्रेकिंगला जायचे, तुम्ही तयार व्हाल का, तर बहुतेक मित्र नकार देतात.
हा हा हा.
तू काय सांगशील त्यांना की जे नकार देतात, म्हणजे ट्रेकिंगचे फायदे थोडक्यात तू काय सांगशील?
ट्रेकिंगला येण्यासाठी प्रत्येक जण नकार तर देतोच की आज नाही उद्या जाऊ वगैरे वगैरे, पण माझा एकटं फिरण्यामध्ये पण मला आवडतं, त्याच्यामुळे मी कुणाला जास्त हे न करता निघून येतो.
बरोबर.
माझं नाव किरण आहे आणि मी हडपसरहून आलेलो आहे. ऋषभ आणि मी सोबत ट्रेकला जातो आणि हा आमचा जवळपास 20+ किंवा 25+ हा ट्रेक आहे. आणि ट्रेकिंग का आवडतंय तर आपण दुसऱ्या ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला जे महाराजांचे गडकिल्ले आहेत ते आपल्या येणाऱ्या जनरेशनला पण दाखवले पाहिजेत आणि हा इतिहास आहे. सो हेच ट्रेकिंग करून आपण म्हणजे आपलं एक निसर्ग, एक महाराष्ट्रातील सौंदर्य आपण एक बघू शकतो. असं. चालतं मराठी माणसांचं.
आता थोडं नाईटला काहीतरी भूक लागली प्रत्येकाला, काहीतरी स्नॅक खातो, कोणी बिस्किट आणले, कोणी काय आणले, ते आणले, स्नॅक वगैरे चाललाय.
आम्ही दोनदा टेक दिलाय.
आहे की काय ते?
एअर 3 घ्यायचे, मॅविक 3 घ्यायचे.
Air series.
Air 3 ना?
Air series.
145ला आहे.
डिस्कशन चालू आहे, मला पण ड्रोन घ्यायचा आहे, मग मी सगळ्यांकडून सजेशन घेतोय की कुठला ड्रोन घ्यायचा.
त्यानुसार माझं म्हणणं आहे की तुझ्याकडे बजेट किती आहे?
आता थोडं केक वगैरे आणले होते आम्ही, केक वगैरे खाल्ले आणि आम्ही सोबत कचरा इथं घाण न करता, किल्ल्यावर घाण न करता आम्ही सोबतच घेऊन जाणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा विनंती की जर तुम्ही कुठल्याही ट्रेकवर जात असाल किंवा कुठल्याही किल्ल्यावर व्हिजिट करत असाल तर कृपया एम्प्टी बॉटल वगैरे सोबत कलेक्ट करून तुमच्या सोबत घेऊन जा आणि कचरा पेटीत टाका, कारण की विनाकारण आपल्या महाराजांच्या किल्ल्यांवर घाण होते.
Srinivas, I'm from Bangalore. I'm coming to Maharashtra like it's been like 3.5 years. This is my 19th trek. So I've been listening to the stories of Chhatrapati Shivaji Maharaj like for a long time. After coming here, like I've learned a lot about this culture. I learned more about the Chhatrapati Shivaji Maharaj. So who is like an ideal to me for right now. He's like an inspiration. That is one of the reason I keep coming again and again, because I feel that in this land I meet different different people. I listen different different stories about Chhatrapati Shivaji Maharaj. So it's a great experience. I've been to so many places, but still Maharashtra is like my favorite place. So at least once in a month I keep visiting these places again, forts like be it monsoon, non-monsoon. I like to take the challenges here. I have done like Lingana, AMK. So I am like an adventure seeker, and I like the nature. I like to see the beauty of the Pune treks in monsoon. So Maharashtra offers me everything here. So that's why I love Maharashtra. So that's why I keep coming again and again. Jai Maharashtra.
आणि आता वेळ होती शेकोटी पेटवायची आणि मस्तपैकी गप्पा टप्पा मारायच्या. शेकोटी तू आमचा अंत पाहू नकोस, आम्ही तुला पेटवणारच, असा खणखणीत आवाज चढून आमच्या टीम लीडरने शेकोटी मात्र पेटवलीच. आमच्या या ऋषभ नावाच्या मित्राने स्पर्धा परीक्षा स्वप्नात क्रॅक केली होती आणि तो त्याचा एक्सपिरियन्स शेअर करत होता.
बॉम्बच लावायला आलाच वाटतं.
हा फुटेल ते सगळं. ऐक ना, अरे ऋत्या, अरे हा स्पर्धा परीक्षा क्रॅक केलाय, तू कसं केलाय सांग.
इकडे आमच्या
काय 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 स्पर्धा परीक्षा क्रॅक केलाय.
तुला पण किती वाटलं काय काय
रिझल्ट लागायचं.
कोणता आहे हर्ष? हा नेट सेट. आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पाणी गात वार गात गान आभाळा भरी, शिवबा राज डंका वाजजी. कडाळ बाज मराठीज गनिम भ्याहे मन, कंचा गड भी करू द्या माज, आमच्या वारान ढासळती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. हे माझा राजा र, हे माझ्या शिवबार, हे माझा राजा र, हे माझ्या शिवबा.
तर अशा प्रकारे आम्ही गप्पा गोष्टी आणि गाण्यांचा रात्रीचा एपिसोड पूर्ण केला आणि ही सुंदर सकाळ झाली. गडावर पाहण्यासारखी खूप मोजकीच ठिकाणे आहेत. समोर बघताय हा मोडकीस आलेला वाडा व तसेच काही तटबंदी आपल्याला पाहायला मिळतात. आता एक प्रश्न आपल्यासाठी मित्रांनो, विसापूर किल्ल्याचे दुसरे नाव काय हे मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ट्रेकिंग लोक का करतात, उगाच पैसा का वाया घालवतात. पण मी त्यांना एवढंच सांगेल की ट्रेकिंग किंवा फिरण्याने तुम्ही एक प्रकारे तुम्ही स्वतःला रिफ्रेश करता. ज्या प्रकारे आपला मोबाईल मल्टिपल ॲप्लिकेशन ओपन असेल तर तो हँग होतो, तेव्हा तुम्ही रिस्टार्ट करता मोबाईलला. त्याच प्रकारे हे डोंगरामध्ये किंवा बाहेर फिरायला जाणे म्हणजे तुम्ही स्वतःला रिस्टार्ट करता. जर तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
किल्ल्यावरून हे सकाळचे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न झाले. या गडावर आपल्याला मारुतीरायांच्या दोन कोरीव मूर्त्या पाहायला मिळतात. पहिली जी गडावरच आहे वरती आणि दुसरी ही खाली उतरताना आपल्याला पाहायला मिळते. गडावरून खाली उतरताना आपल्याला या दोन तोफा पाहायला मिळतात, एक लहान व एक मोठी. ही दुसरी कोरीव हनुमंताची मूर्ती आपल्याला गडावरून खाली उतरताना पाहायला मिळते. आपल्या आजूबाजू संपूर्ण घनदाट झाड व त्यात फक्त एक छोट्याशा पायवाटेने चालताना खरंच एक वेगळाच अनुभव असतो. गड पाय उतार होऊन आम्ही थेट पाटण या गावात गेलो, ज्या ठिकाणी आमची नाश्त्याची सोय करण्यात आली होती. आम्ही मिसळपाववर दाबून ताव मारला आणि त्यानंतर थेट भिडलो मडवली स्टेशनला. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. मी आशा करतो की आजचा ब्लॉग तुम्हाला प्रचंड आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.